श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना प्रत्येक भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामींचे सुंदर सुंदर अनुभव हे येत असतात आणि जे स्वामींनी तुम्हाला अनुभव दिलेले आहेत तेच अनुभव पुढे शेअर केले जात असतात. कारण ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी एखाद्या भक्तासाठी वेळ काढणं आणि एखाद्या भक्ताच्या आयुष्यामध्ये खूप सुंदर असे चमत्कार करणं ही काही साधी गोष्ट नाही. त्यामुळे श्री स्वामी समर्थ हे जगाचे चालक, मालक, पालक आणि त्या ईश्वराने, त्या भगवंताने एखाद्या मनुष्यासाठी आपला वेळ देणं खरोखरच आणि अद्भुत असा चमत्कार करणं ही खरोखरच साधी गोष्ट नाही, खरोखरच खूप मोठं भाग्याचं काम आहे. त्यामुळे स्वामींचे सेवेकरी वाढवण्यासाठी किंवा स्वामींचा जो चमत्कार आहे तो सर्वांच्या जवळ पोहोचवण्यासाठी प्रत्येकाने आलेले अनुभव हे शेअर करणे खूप गरजेचे असते. कारण जे स्वामींनी तुमच्या आयुष्यामध्ये बदल केलेला आहे तोच अनुभव पुढे शेअर केल्यानंतर स्वामींचे सेवेकरी किंवा स्वामींचा काय चमत्कार आहे, स्वामींचे अनुभव एखाद्या भक्तांना कशा प्रकारे येत असतात हे खरोखरच तेवढेच अनमोल आहे. तर खरोखरच स्वामींची सेवा करत असताना खूप सुंदर सुंदर अनुभव प्रत्येक भक्तांना आलेले आपल्या चॅनलवरती शेअर होत असतात. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताईंनी आपल्या चॅनलवरती भरपूर अनुभव शेअर केलेले आहेत. तर त्या ताई या वाई येथील आहेत. चला तर त्या ताईंच्या आयुष्यामध्ये आलेले स्वामींचे अनुभव ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
बोला ताई.
हॅलो.
हा बोला ना.
मला एक अनुभव एक सांगायचा होता, छोटाच आहे आपला.
बरं बरं, असू द्या ना. नाव सांगायचंय का ताई?
नाव आहेत की नाही, भरपूर पाठवल्यात वाई.
हो ना, पण म्हणजे नाव सांगायचंय का फक्त वाई येथून आहे एवढंच सांगायचं?
हा हा, वाई वाई. हा.
बरं बरं, चालेल.
हां, तर मी माझी मान दुखत होती.
हां.
मान मान तर खूप दिवस दुखत होती.
मान पाठ.
हा, खूप दिवस दुखत होती म्हणून एक्सरे काढायला गेले होते दवाखान्यात.
हां.
तर माझ्या मुलाला काय म्हटलं की बाबा रस्त्यालाच गाडी लाव.
हं. हां.
तर तो नाही म्हणला, मी पार्किंगलाच लावून येतो म्हणून.
हां, हां.
तर म्हणलं ये मग.
हां.
आणि मी मग एक्सरे काढायला गेले.
हं.
एक्सरे बिक्सरे काढले, सगळं झालं.
हं.
डॉक्टर काय म्हणला, काय नाही, मान दुखती म्हणजे तुमची लोकांचा थोडा मानाला सगळ्यांच्या हे असतो, बाक असतो, तर तुमची मान वाईज थोडीशी सरळ झाली आहे.
हं. हां.
आता मी मशीन 10 वर्षे चालवली आणि डबे केले, त्यामुळे मानाचा प्रॉब्लेम आला.
हां. हां. हां, आणि मशीन चालवल्यानंतर येतोच मणक्याचा, मानाचा प्रॉब्लेम, कमरेचा वगैरे.
हां हां.
हं, हं.
तर म्हणलं जाऊ दे मरू दे म्हणलं, आता लय दिवस चालले. आणि ते चोळायला गेले तर तिथं 2 महिने चोळलं, तर ते पण डॉक्टर म्हणले आता बास झालं, लाखो लोकांना गुण आला आणि तुम्हाला काय नाही, तुम्हाला का नाही आला, तर आपण इथंच थांबूया म्हणजे.
हं. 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 हां. हं, हं.
मग ते सुद्धा दिले सोडून, तिथं गेले 30,000 रुपये तिथं गेले. पण तिथं मला काय लोकांना खूप गुण गरज, तुम्हाला नाही कळलं ते डॉक्टरांनी बघा पाठीमागे सांगितलं अनुभव, तर खूप लाखो लोकांना गुण आला आणि मला काय गुण आलाच नाही त्याचा.
अरे बापरे! हो, हो, हो. हो, हो, हो.
तर ते काय म्हणले, नुसतं पैसे गेल्यापेक्षा आपण इथंच थांबू.
हां, हां.
मग ते मी सोडलं.
हं.
मग आमच्या फॅमिली डॉक्टरच्याकडे गेले तर ते म्हणले मग एवढं केलं आहे तर तुम्ही असं एक्सरे काढा, मग त्याच्यावर मी औषधं देतो.
हं. हं. हं, म्हणजे नक्की काय प्रॉब्लेम आहे तो तरी समजेल.
मग त्यांनी काय
हां. हां.
म्हणून मी दवाखान्यात गेले, मग त्यांनी बघितलं आणि एक्सरे विक्सरे बघितलं, त्याच्यावर मला गोळ्या दिल्या.
हां.
हाय आता मान दुखत नाही, पण वाईच उभं राहिलं की तोल जातोय म्हणजे असं थोडासा.
हां. चक्कर आल्यागत होतंय का?
हां.
हां, हां.
तर म्हणजे हां, तर मग ते डॉक्टर म्हणले तर गोळ्याचा कोर्स करा 1 महिनाभर, मग बघू आपण म्हणले. एक तर पण पट्टा लावावा लागेल, नाही तर मग वजनं लावावं लागेल.
हं, हं. हं. हां, हां, हां.
तर ते कायमस्वरूपी असतं का ते पट्टा किंवा वजनं?
नाही, वजन माझ्या अंदाजे असं काहीतरी थोड्या दिवसच लावली जातात. सरलेली वगैरे मानाची मणक्याची चकती वगैरे असेल ना म्हणजे मानाच्या, तर ती वजन लावून अशी एका लाईनीत केली जाते, असं आहे काहीतरी त्याचं.
हां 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 हां. माझी फक्त सरळ झाली डॉक्टर म्हणला, दुसरं काय नाही.
हां, हां. नाही, झीज वगैरे जर असेल ना झिजलेली, मणका थोडाफार झिजलेला असतो ना काय कायचा, तर झीज असेल तर त्याच मला वाटतंय पट्टा वगैरे बसवून होत असेल कदाचित.
हां. हं, हं. असं ना.
हं, पण आता कसं वय झाल्यानंतर काळजी घेणं भागच असतं ना हो ताई.
हं. हां हां हां.
आणि एकतर शरीर असं म्हणजे आता शरीर म्हणजे आपलं काय मशीन नाही, मशीन बिघडते.
बरोबर. हो हो.
मग तर शरीर आहे ना.
<laughs> हां.
तर मग मी आपल्या त्याला म्हणलं लाव गाडी, तर तो माझं काय ऐकलं नाही आणि पार्किंगला खाली लावली.
हं.
मग माझे मी एक्सरे विक्सरे काढले आणि तर मला मला काय म्हणला, मम्मी चल पार्किंगमध्ये.
हं. हं.
नाही बाबा म्हणलं, मला नाही बाबा पार्किंगमध्ये यायचं, मला नाही बाबा चालता येत, मला वैताग आला दवाखान्यात येतं म्हणलं, मी नाही येत.
हं. हां, हां.
म्हणलं चल माझ्या हाताला, म्हणलं चल तुझ्या हाताला धरून मी नेतो.
हां.
आणि खाली गेल्याबरोबर त्याच्या गाडीपाशी एक गाडी होती, अक्षरशः स्वामींचा फोटो तिथं होता.
हं. हां. अरे वाह!
म्हणजे मला काय सांगायचं होतं की त्या गाडी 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 होती ना त्या दुसऱ्याची, आमच्या गाडीपाशी दुसऱ्याची गाडी होती ना, तिथं स्वामी समर्थांचा फोटो होता.
हां. हां, हां. हं.
तर मी म्हणलं विशाल मी एक्सरे काढायला गेले पण स्वामींना किती काळजी म्हणलं.
हां, हां.
तर म्हणलं का गं? म्हणलं एक स्वामींचा फोटो, म्हणजे मी वर होती तर ते स्वामी खाली माझं संरक्षण करत होते म्हणलं.
हो ना, हो ना. ते तुमच्या बरोबरच आले होते ना ताई.
हां, तर माझ्या
आणि ते आहे बरोबर दाखवण्यासाठी ते तिथपर्यंत तुम्हाला तुमच्या मुलाच्या रूपात ते घेऊन गेले, की बघ मी इथं आहे तुझ्यासोबत.
हो हां, आणि त्याला म्हणत होते रस्त्यावर गाडी नाही तर आधी म्हणलं लावतो, आणि तो स्वतःच खाली घेऊन गेला.
<chuckles> हं. हां, हां, हां.
आणि मला मी म्हणलं मी नाही येत, ती ये गाडीवर घेऊन. तर नाही म्हणलं चल तुझ्या हाताला घेऊन जातो. मग माझ्या हाताला धरून तो खाली गेला. बघते तर त्याच्याच गाडीपाशी त्या दुसऱ्या गाडीवर स्वामी समर्थांचा फोटो.
अरे वाह!
हो, तर म्हणलं बघ स्वामी माझं संरक्षण करत होते खाली, बघितलं ना म्हणलं.
<chuckles> स्वामी आपल्या भक्तांच्या बरोबरच असतात ना, त्याच्यामुळेच ते म्हणत असतात ना, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे.
हां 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 हां, असं.
हं, हं.
तर बाकीचं काही नाही, एवढंच सांगायचं होतं. म्हणजे मला किती चमत्कार दाखवला बघा.
हो ना, हो ना. म्हणजे ते बरोबर आहेत हे दाखवून देतातच ना ओ ताई, आपल्या भक्तांच्या सोबत आहेत ते.
हो. हां हां हां.
म्हणून तर ते तुम्ही जात नव्हता तरी पण मुलांच्या रूपात चल दाखवायचंय तिथं स्वामी आहेत म्हणून.
तर हं, हं, हं.
म्हणून तर घेऊन आले ना.
हां हां हां. आणि गाडी लावायची होती तर त्यांनी पार्किंगमध्ये नेली आणि मी म्हणलं नाही नाही मला चालवायचं नाही.
हं.
म्हणलं चल तुझा हात धरून नेतो तुला.
<chuckles>
मग त्याने हात धरूनच नेलं मला. तर मी बघते तर म्हणलं बघ विशाल बघ स्वामी समर्थ म्हणलं.
अरे वाह!
त्याच्या शेजारच्या शेजारच्या म्हणजे विशालने गाडी लावली ना तिथंच गाडी लावली होती आणि त्याच्यावर फोटो होता.
हां, हां. हां, हां. अरे वाह, वाह!
हम्म, हो.
खूप छान अनुभव आहे ताई.
असं. हो, अनुभव तर खूप येतात असं. मग मी म्हणला आमचा मुलगा किंवा आपण थोडंसं बाहेरचं बघू गं मम्मी.
हं.
तर मी म्हणलं काय आता बाहेरचं कोण रे खरं बाबा सांगणार आहे आपल्याला. तर म्हणलं चल हाय माझ्या एक मित्राचा मित्र, तर आपण तिथं सांगू आहेस म्हणलं तुझं.
हां, हां. हां, हां.
तर आता एक वर्ष डोळ्यांचं झालं, एक जवळजवळ 3 महिने 2 महिने ह्या डोळ्यातून 2 महिने त्या डोळ्याचं, 4 महिने असंच घालवलं.
हां.
म्हणलं चल बघू म्हणून आम्ही गेलो.
हां. हां.
ते देवऋषी गावाल्याकडे आहे, म्हणजे खात्रीशीर आहे.
हां.
तर तिथं गेलो.
हां, हां.
तर तो म्हणला या या या.
हां.
तर ते आमच्या आधी दोन बायका बसल्या होत्या, त्यांचं बरंच होतं, म्हणजे बरंच जुनं होतं त्यांचं.
हां, हां.
तर बाबा त्यांचं एक तासभर ऐकून, 1-1.5 तास ऐकलं ह्या बाईचं पाऊण तास, ह्या बाईचं पाऊण तास.
हं. हां.
शेवटी त्यांना म्हणलं अहो आम्हाला पण जायचंय म्हणलं, आमचं बघा व्हायचं म्हणलं.
हां, हां, हां.
तर त्या बायकांचं उरकतंय होय त्यांच्या त्या पोरांना ते बुथन खेतन हे ते लागले. तर आपण म्हणतो पण बुथ खेतन नाहीत आता लाईटींच्यामुळं, पण आहेत अहो.
हां. आहेत.
मी प्रत्यक्ष अनुभव.
तो निगेटिव्ह शक्ती असते ना हो ताई.
हा
निगेटिव्ह शक्ती असतेच की ताई.
हा हा. तर त्या पोरांना लागलं होतं आणि एका बाईला ना कॅनलवर धुवायला गेली, तिथं देव सापडले दोन असे.
हां. हां.
हो. तर त्या म्हणजे आम्ही आम्ही आई माय लेकरं ऐकत होतो.
बापरे!
तर ते त्या बाईला काय वाटलं, आता देव सापडल्यात चला आपल्या घरी नेऊ.
हं. हां.
पण ती घरी नेऊन ते त्यांची प्राण प्रतिष्ठा केली पाहिजे होती ना त्या बाईने.
हां, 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 हां.
ती काय केली नाही, तिने घरी नेले आणि तसेच ठेवले, म्हणजे पूजा करत असेल. म्हणली एवढं 10 वर्ष एवढी मला श्रीमंत केली 10 वर्ष, पण ती चुकली ना, म्हणजे तिचं ते सवासणी विवासणी प्राणप्रतिष्ठा करायला पाहिजे होती ना, तिने काय केली नाही.
हां. हां, हां.
पैसा येतो म्हणून 10 वर्ष.
हं.
आणि मग देवाने तिला काय वाटलं, देवांना काय वाटलं की माझं काहीच करत नाही, काहीच करत, मग तिला परत खाली घातली.
हं. अरेच्या!
आणि खाली म्हणजे सगळं गेलं ते.
म्हणजे ती तिला देव कोण-कोणते होते हे तिला माहिती असेल की ताई?
नाही तिला काय माहिती, तिला सापडलं म्हणली बाय फेकून द्यायच्यापेक्षा हे करा, घरात आणा.
हां.
आणि 10 वर्ष म्हणजे पैसा पैसा.
हां.
आणि मग मी काय केलं नाही. आणि 10 वर्ष म्हणजे जशी माझी परिस्थिती होती ना तशीच परत माझी झाली म्हणली.
हं. अरे!
आणि मग त्या हा आणि मग ते देवऋषी आला, ते काय म्हणला, जिथं तुम्हाला सापडलेत ना तिथं त्यांची आता हिथं हळदी कुंकू काय लावून तुमचं काय वटी फिटी भरा आणि जिथं असेल तिथं कॅनलमध्ये सोडून या.
हं. हं.
आणि मग तिने कॅनलमध्ये सोडून दिलं आणि मग चांगलं झालं.
हं.
तर त्यांना मग बरंच बरंच काय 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 हे म्हणले, 4 खेट्या घाला, 3 खेट्या घाला असं सांगितलं.
हं, हं.
त्या बाया उठून गेल्या मग.
हं. आणि त्या मुलाला भूतबाधा झालेली त्याचं काय झालं होतं, म्हणजे काय लागलं होतं का त्याला?
तर मग मी म्हणलं त्याला हे घरी होता आणि मसनवाट्यात भूत दिसायची.
घरूनच?
हा, घरूनच भूत दिसायची, हसायची खेळायची असं होतं, ते संगच खेळायची, दुसऱ्यांना कोणाला दिसायचं नाही.
बाप अरे बापरे!
हो असं. तर मग आम्ही हे ते मला लय एका जागा बसून कंटाळा, मग मी गेली खुर्चीवर बसायला. मग त्यांना काय देवाचं दिलं, दक्षिणा काय दिली, मग त्या गेल्या उठून.
हं. हं.
मग माझं सांगितलं, म्हणलं अहो ह्या माझ्या मणक्यामुळं ह्याच्यामुळं मला काय नीट चालता येत नाही म्हणलं, असं गरगर होते कधी ते चक्कर येते. म्हणलं बरोबर आहे, मणके हल्ले की चक्कर येणारच ना म्हणलं. तर म्हणलं काय केलं, तर म्हणलं
हां, ते रक्त पुरवठा वगैरे कमी होतो ना हो.
हां
रक्त पुरवठा कमी होतो ना मेंदूला.
हां हां. तर मग म्हणलं चक्कर कधी कधी येते, घरात मी एकटी असती, मुलगा कामाला, हे पण कामाला.
हां, हां.
तर म्हणून म्हणलं, तर मुलगा म्हणला चल तुझ्या मित्राचा मित्रच होते हे, तर म्हणून हे गेलो.
हं, हं.
तर ते म्हणलं, मी म्हणलं अहो मला काय नको देवांनी, फक्त चालायला आलं ना तरी मला बाद झालं, बाकीचं जाऊ दे म्हणला.
हं.
तर म्हणलं कसा मणक्यामुळे तुम्हाला कसं चालायला येईल म्हणला.
हां, हां, हां.
तर असं म्हणला एवढं मणकं चांगलं असतं तर तुम्ही पटपट चालला असता, मणके तुमचे काय ते साथ देत नाही म्हणले.
हां. हो ना. हां, हां, हां.
बरं म्हणलं. तर मी म्हणलं मग आता मी माझ्या मुलाचं लग्न झालं, 5 वर्ष झालं, तर मी माझ्या कुलदैवतेला काय गेलीच नाही.
हं. हां, हां.
तर मी म्हणलं मग तिथलं बघा बरं काहीतरी, देवांचं बघा काहीतरी, ते करून टाकेल म्हणलं.
हां. हं, हं.
मग त्याने म्हणलं बाई लावा कौल म्हणलं.
हां.
तर ते मी म्हणलं आता मी बरे दिवस विषय, आमचा पोरगा म्हणला बरे दिवस आजारी हे, तर बघा बाई तुम्ही लय चांगलं वाईट.
हां, हां, हां.
म्हणून त्यांनी आपलं तुळजा भवानीला हे केलं, कौल लावला.
हां.
<clears throat> आणि तिथं माझ्या पोराचा नवस होता तुळजा भवानीला.
हां, हां.
ते म्हणलं लग्न झालं ना की त्यांना दोघांना मी पाठवलं म्हणलं पाया पडायला.
हं.
तो काय माझ्याच्याने नवस झाला नाही.
हां, हां, हां.
नवस नाही फिटला तर असा त्रास होतो का?
हां, असतो ना ताई. आपण म्हणजे ते देवाला पण आशा लागते ना, की बाबा हा भक्ताचं इच्छा देवाने पूर्ण केली आणि आपणच त्याची इच्छा नाही, आपण म्हणजे आपणच बोललो ना स्वतःहून.
हम्म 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 हम्म.
मग नवस पूर्ण करावाच लागतो, नाहीतर देव पण वाट बघत बसतो ताई.
हा, तर त्यांनी 5 वर्ष बघितली ते आणि 2 वर्ष मला हा त्रास झाला मग.
हं.
आणि मग मला म्हणले काय नाही, तर त्यांनी कौल लावला. त्यांनी म्हणले काय नाही तुमच्या देवांचं ते बाकी शरीराचं काही नाही आहे.
हं. हं, हं.
तर मला म्हणजे कसं होतं, मी आंघोळ करायला गेल्यावर मी केस धुतले होते आणि ती मागं सारायला लागल्यानंतर मणक्यात थोडीशी केसा एवढी भरल्यासारखी मला झाली होती.
हां, हां, हां.
तर त्याच्या आधी मी फोटो डॉक्टरच्याकडे पुण्यात जाऊन आलेली आहे, पण ते म्हणले केसासारखी आहे, ते केसा एवढी त्रास होतो मला, पण तो डॉक्टरांना काय कळत नाही, पण मला माहिती आहे मला किती चमक भरली होती ते.
हां, हां. हो, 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 हो. बरोबर आणि ताई कोणत्याही देवाची जरी भक्ती केली ना ताई, त्यात आपण स्वामींची भक्ती करतो ना, तर स्वामी आपले गुरु सर्वस्व आले, पण त्याचबरोबर आपला कुलदैवत, कुलदेवी यांचं पण करणं महत्वाचं असतं ताई.
आता ह्या चोळणारी हां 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 मी पूजा करायची ना.
कुलदेव हां, कुलदेव आणि कुलदेवी ही आपले आई-वडील असतात थोडक्यात, म्हणजे आपल्या कुळाचे देव असतात ते.
हां. हम्म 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 हम्म
मग तुम्ही दुसऱ्या देवांची कितीही भक्ती करा, ती देव साथ देत असतात. परंतु आपल्या कुलदेव आणि कुलदेवाचं पण करणं बरोबर महत्वाचं असतं ताई त्यांच्याबरोबर.
हम्म. हा, मग आपण 5 वर्ष गेलोच नाही ना.
हां.
हं, 8-5 वर्ष म्हणजे आमची सून बोंबलत गेली. ती म्हणली मी इकडे येणारच नाही, मला माझा नवरा ना आम्ही मुंबईला जाऊ.
हां.
आता माझा एकुलता एक पोरगा मी कशी पाठवून म्हणलं, तिकडे पोराला कशी सांभाळतात.
हां, हां. हां, हां, हां.
मग ते आलीच नाही परत. मग तो नवस राहून गेला ना माझा.
हं. हां, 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 हां.
असं झालं ना. म्हणजे राग त्याग, म्हणजे लग्न एवढं थाटामाटाने केलं आणि असं झालं.
हं.
ते तो डोक्यात राग, मग ते सगळं कुलदैवतेला पण गेली नाही आणि काय नाही. मग मला देवाने बरोबर धरली मग एक वर्ष दीड वर्ष. मग तो काय म्हणला, तुम्ही असं करा, तुमच्या कुलदैवाचं निघते.
हां, हां.
मग म्हणलं बरं कुलदैवताचं दिवाळी झाली म्हणून मी पहिली जाईल म्हणलं तिथं आपलं <clears throat> महाबळेश्वरला.
हं, हं. हां, हां, हां.
आमची तिथं पाचगणी, पाचगणीला आमची देवी आहे.
बरं. हां, हां, हां.
हां, पाचगणीला म्हणलं जाऊन येईल.
हो, महाबळेश्वर शेजारी.
हां
महाबळेश्वर शेजारी आहे पाचगणी.
हां, तिथं आमची कुलदैवत आहे. तर म्हणलं जाऊन येईल. तर मग म्हणलं मी म्हणलं काय नाही, तर म्हणलं साडी चोळी, वटी, गजरा तुम्हाला काय न्यायचं ते न्या म्हणला, पण तुमचं काही नाही म्हणला, देवाचं बाहेरचं काय नाही, कोणी काय केलेलं नाही, तर तुम्ही हे करा, तिथं देवीला जाऊन या.
हां. हां.
म्हणलं बर.
हां.
आणि म्हणलं ह्याला तुळजाभवानीला, तर तो म्हणला की तुम्ही करणार का नीटनेटकं सगळं?
हां.
तर मी म्हणलं करेल की सगळं. तर म्हणलं नाही नाही नाही, तुम्हाला दुसरी काय देवी काय बाया, त्या तुळजापूरला एक दुसरी देवी आहे, तिथं पण ते येडाई माय का काहीतरी हाय बाया.
हां. हां. हां, हां.
तिथं पण जातो. मग म्हणलं स्वतः मी येतो, म्हणजे ओळखीचेच आहेत आमचे.
हां.
तर म्हणले मी येतो, गाडी करू आपण आणि जाऊ म्हणले तुळजापूरला. म्हणलं चांगलं झालं बाबा.
हां, हां, हां.
आता दिवाळी झाल्यानंतर सगळं करायचंय. तर आम्हाला वाटलं की बाबा लयच मणक्यात गॅप बीप नाही. ते मला पहिल्या ह्याच्यामध्ये एक्सरेमध्ये म्हणले केस आहेत की आहे. आणि मला पण वाटलं नुसतं केस धुतलेले केस मागं सरायला तेवढीच माझ्या हाडकात चमक बदल, त्या हाडकातली चमक काय निघत नाही बघा.
हां, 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 हां.
मानाच्या ह्यातले हाडकाची चमक आहे ना, तीच काय निघत नाही.
हां, हां, हां.
हां.
त्याच्यासाठी मग आपलं स्वामींचं तारक मंत्राचं तीर्थ पण घेत जा ना ताई. तुमच्या देवाचं पण करा, तारक मंत्राचं तीर्थ पण घेत जा ना.
अहो मी माझ्या डोळ्यांसाठी, मग डोळ्यांसाठी त्या हे केंद्रदारांनी मला सांगितलं होतं ना, मग 21 दिवस मी ते तारक मंत्र म्हणले, त्याचं पाणी पेले, पण डोळ्यांची झाली की ऑपरेशन माझे दोन्ही पण तारक मंत्राने.
हं. हं. हां, हां. ऑपरेशन झाले का?
डोळ्यांची झाली ना, माझ्या मोतीबिंदू झाली होती.
हां, हां, हां.
म्हणजे एकाला झाला होता आणि एकाला होणार होता, म्हणजे असं. तर डॉक्टर म्हणला करून टाका, तर करून टाकले मग दोन्ही पण.
हां. हां, हां.
मग मी तारक मंत्राचंच पाणी मी हे केलं, 21 दिवस वापरलं आणि हे केलं.
हां, हां.
मला 21 दिवस झाल्यानंतर 8 दिवसांनी माझी ऑपरेशन झाली बघा.
हां.
होतच नव्हती पण झाली.
हां, हां, हां.
मग आता हे तुम्ही पण म्हणताय तारक मंत्राचं हे करा
हो ना.
मणक्यांसाठी.
हा, म्हणजे करा आपलं, करता करता परमेश्वर असं करत राहायचं आपलं.
हा हा हा.
आणि देवाच्या समोरची विभूती असते ना ताई, तर ती विभूती पण मानायला लावत जा.
होय, कुठं मानायला ना?
हा, जिथं तुमचं दुखतंय.
हा, मला ते केंद्र पण म्हणले ते तुम्ही काय करा, देवाची प्रत्येक तुमची पूजा करताना ती उदबत्तीच आहे ना, आणि किंवा तुम्ही देवळात अंगारा आणला असेल ना, तर सगळ्या डोळ्यांना, पूर्ण डोळ्यांना लावा, बघा तुमचं ऑपरेशन होतं का.
हम्म.
झालं की मग 8 दिवसात.
झाला का बरं?
हा, झालं की मग.
हा हा.
ते अंगारा हे हे करून तारक मंत्राचं पाणी पिऊन झालं की माझं ऑपरेशन 2.
हम्म हम्म.
आता मग तुम्ही म्हणताय मानाला लावा, तसं मग लावेल मानाला सगळं.
हा हा हा, लावा की.
हम्म. हा, बघू काय.
चालेल.
आणि तारक मंत्राचं किती दिवस, 21 दिवस का?
हा, करा तुमच्या मनाने वाटेल तिथपर्यंत. मला म्हणजे एवढे सेवेविषयी माहित नसतं ताई, पण आपलं दुसऱ्यांचंच ऐकून ऐकून आपलं मी सांगितलं.
हा
तारक मंत्र आपल्या म्हणजे अमृता समान काम करणार आहे ना.
हा हा हा.
मग बघा ना, आता तुमचं ऑपरेशन होणार नव्हतं तरी पण आपलं तीर्थाने झाला की चमत्कार.
अहो, ऑपरेशन म्हणजे 1 वर्ष होतच नाही, सगळे दवाखाने पालथे घातले. आणि मी अनुभव सांगितलं की तुम्हाला, मग ते माझ्या मुलाच्या तिथं, हा, तेव्हा ऑपरेशन झालं बघा, 8 दिवसात झालं लगेच.
हम्म. हो हो हो. हा हा हा. म्हणजे ते झालं ना, स्वामींनी केलं व्यवस्थित बाबा, ऑपरेशनाच्या लायकीचं तरी करून ठेवलं, नाहीतर डोळाच बाद झाला असता ना.
हा, ते केंद्र. हो. हा, दूर. आणि तुम्हाला सांगितलं नाही का, एक माणूस तर पूर्ण भीत आंधळा झाला होता आणि स्वामींच्या देवळात गेला होता.
हम्म.
स्वामी ऑपरेशन करा की त्याचं होत नव्हतं, तर तो काय म्हणला स्वामींच्या देवळात, आता तुमच्या डोळ्यांनी बघतो म्हणले.
हम्म. <laughs>
आणि तो 6 महिने स्वामींच्या डोळ्यांनी बघत होता.
बघा ना, बघा केवढा,
स्वामींना वाटलं मला त्रास होतोय, तर स्वामींनी त्याचं ऑपरेशन करून टाकलं.
बघा किती छान, केवढा मोठा हा चमत्कार आहे बघा बरं ताई.
हा, तो म्हणजे भीत मला सुद्धा पूर्ण <coughs> मोतीबिंदू झालता, डोळ्यात तर पूर्ण दिसत नव्हतं, पण ह्या डोळ्याने अंधुक दिसत होतं.
हं.
पण होता पोरगा होता, म्हणजे आम्ही बाहेरनं जेवण आणायचो म्हणून मला काही ताण पडला नाही.
हं. हं हं हं.
तर मग मी म्हणे स्वामी आता त्या माणूस तर तुमच्या डोळ्याने बघते, आता मला पण तुम्ही भीतांधळी करा, मी पण तुमच्या डोळ्यांनी बघते.
हं. हा हा.
माझं 8 दिवसात माझं ऑपरेशन झालं.
हा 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 हा. बघा ना, मग आता याला पण करा ना ती सेवा आपलं, म्हणजे तारक मंत्र कसा आहे, प्रत्येक अडचणीवर औषध आहे तारक मंत्र.
हो, असं आहे ना. हा हा, तेच म्हणलं. तर असं म्हणजे माझा अनुभव होता, म्हणजे देव स्वामी एवढे माझ्या पाठीमागे आहेत ना की, पण स्वामी म्हणतील तुझं आधी कर ना देवांचं, मग तुला मी साथ देतो,
हो ना. हो ना, हो ना.
आहे का नाही.
हो हो.
मग माझ्या लक्षात आलं, ते म्हणजे काय नाही तुमच्या देवांचं आहे, म्हणजे देवांचं करून टाका.
हा.
तर ना हा, मला मेन सांगायचं होतं. मग त्यांनी काय सांगितलं मला, की मग तुम्ही काय करा, घरी जा आणि तुम्ही काय म्हणताय, मला थोडा तरी थोडासा म्हणजे मला म्हणजे जसं आपण म्हणतो चमत्कार थोडा तरी मला द्या, म्हणजे मला चालायला तरी येऊ द्या, म्हणजे चालायला येते सगळं करते, पण पटपट चालायला येत नाही, म्हणजे अशी एकटीला धरायलाच लागते.
हं. हं. हं, हं. हां, हां, हां. हां, हां.
तर मग मी म्हणलं मला काहीतरी द्या मग थोडंसं, जोपर्यंत देवीचं करत नाही, आता दिवाळी आली तर दिवाळी झाली आणि मी जाईल म्हणलं, तोपर्यंत मला चालायला येऊ द्या, काहीतरी द्या.
हां.
मग ते काय म्हणले, शुक्रवारी काय करा, हे भाग बांधून ठेवा, तुम्हाला काय भाग बांधायचा तेवढा बांधून ठेवा.
हं. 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 हां.
मग त्यात एक सुपारी, एक लिंबू, एक हळकुंड त्याची पुडी हे बांधा परचुंडी आणि देव्हाऱ्यात लटकून ठेवा म्हणले.
हं. हं. हं, हं.
तर मी म्हणलं चालेल. म्हणले बघा तुम्हाला बांधल्यासारखी चालायला नाही आलं तर माझं नाव बदलून ठेवा म्हणलं.
हां, हां.
चालायला मला येतंय पण हाताला म्हणजे बाहेर मला तोल जातात, घरात मी चालते.
हां, हां, हां. फक्त बाहेर जास्त चालायचं म्हटलं की त्रास होतोय.
आता हां हां आणि हा माणूस लागतोय. आता घरात मी आता एकटीच आहे ना, मुलगा गेला कामाला, ते गेले. आता मी बाथरूमला जाणे, टॉयलेटला जाणे, आंघोळ करणे, हे माझं सगळं करतेच आहे.
हं.
पण माझं म्हणणं कसं, मला पटपट चालायला यावं न धरता.
हां, हां. हां. हां, हां, हां.
मग ते म्हणले बघा उद्या तुम्ही करा, तुम्हाला हे येईल बघा. आणि त्यांना म्हणा मी तुझं करते, बघा चालायला येते का नाही म्हणलं, न हात धरता.
हं. हां, हां.
म्हणलं बरं
हो, हो.
असं. हां.
चालेल, चालेल.
तर मग मला स्वामी स्वामी एवढे माझ्या पाठीमागं आहेत हे मला हे माहीत आहे.
हो ना, हो.
हो खूप. हां. आता एवढे 30 वर्षाची सेवा आहे माझी.
हां, त्याच्यामुळे मग आता <laughs> एवढ्या वर्षाची सेवा आहे म्हटलं तर स्वामी बरोबर असणारच ना हो ताई.
हां बघा की तिथं मी म्हणलं बघ हे विशाल माझे एक्सरे का, त्यांना म्हणलं ना माझे एक्सरे चांगले येऊ द्या, काय प्रॉब्लेम नको, चांगले येऊ द्या. तर म्हणलं बघ खाली स्वामी उभे बसले होते का नाही माझ्यासाठी.
हं. मग काय, हो ना.
<laughs> हां.
खूप
नाहीतर तशी मी बाहेर गेले की मला प्रत्येक ठिकाणी स्वामी दिसतात बघा.
हो ना, हो. म्हणजे ते दाखवतात ना मी बरोबर आहे.
प्रत्येक हां प्रत्येक वेळेस मला ते दिसतातच. मी म्हणते हो का विशाल योग स्वामी, योग हो स्वामी, हो हो स्वामी अशी म्हणते मी.
हां, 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 हां.
हां.
ते आपल्या भक्तांच्या बरोबरच असतात ना हो ताई.
तर मला हां मग तर बाकीचं काय नाही, एवढंच सांगायचं होतं मला.
चालेल. हां, खूप सुंदर अनुभव आहे ताई.
हां.
चालेल, मी शेअर करते ताई. हां.
हां हां चालेल चालेल.
हां, चला श्री स्वामी समर्थ.
ठेवू का? श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप गोड आणि सुंदर होते. स्वामींची सेवा जेव्हा मनापासून होत असते किंवा तुम्ही केलेली सेवा जेव्हा स्वामींपर्यंत पोहोचत असते तेव्हा असे सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच येत असतात. तर खरोखरच या ताईंचे अनुभव मला तर खूप आवडलेले आहेत. तुम्हा सर्वांना या ताईंचे आलेले अनुभव कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर इथे मी नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. कारण जेव्हा तुम्हाला आलेले अनुभव शेअर होतात तेव्हा खूप लोकांना मदत देखील होत असते किंवा तुम्ही जेव्हा स्वामींचे आलेले अनुभव शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला जो स्वामींनी अनुभव दिलेला आहे तो शेअर करणे खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्तांनी भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी तुम्हाला जो स्वामींनी अनुभव दिलेला आहे तो शेअर करणे खूप गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.